काश्मीर हे आपल्या भारताचं स्वर्ग मानलं जातं आणि त्या स्वर्गामध्ये सत्तावीस निष्पाप सामान्य माणसाला माणसाची क्रूरपणे हत्या केली गेलेली आहे. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि एवढा मोठा दहशतवादी हल्ला तिथे झाला, त्यावेळेस कुठं होती आपली सुरक्षा यंत्रणा? तिथं कुठंही मदतीला त्यांच्या कुठलाही सुरक्षा कर्मचारी नव्हता. काय करत होती आपली गुप्तचर यंत्रणा? का त्यांना या हल्ल्याची पूर्वसूचना मिळाली नाही? नमस्कार सर्वांना, मी भूपेश कुर्डे. माझ्या Bhupesh Kurude Vlogs चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जो काश्मीर पुलगाम येथे जो दहशतवादी भ्याड हल्ला झाला गेला, त्यामध्ये आपले सत्तावीस सामान्य निष्पाप नागरिकांची क्रूरपणे हत्या केली गेली. खूप वाईट वाटलं मित्रांनो या गोष्टी, कारण काय दोष होता हो त्यांचा? तिथली परिस्थिती आता चांगली झालेली आहे, कारण तीनशे सत्तर कलम रद्द केलेली होती तिथली. सर्वांना वाटलं आता सर्व काही व्यवस्थित आहे, कारण ते पर्यटन स्थळ आहे, सर्वजण तिथं पाहायला गेले आणि तिथं असा नको ते हल्ला झाला गेला की ज्या कोणी विचार केला नव्हता, कोणी कल्पना केली नव्हती. काय तर काय शब्द म्हणजे असे अपुरे पडत आहेत की या गोष्टीबद्दल मन फार छिन्न भिन्न होऊन गेलेलं आहे. फार फार क्रूर असते. त्यांना दुसरं काही विचारलं नाही, त्यांना तुमचा प्रांत विचारलं नाही, भाषा विचारलं नाही, जात विचारलं नाही, फक्त विचारला गेला तो धर्म. हिंदू हिंदू धर्म आहेत म्हटले की मारले गेले गोळ्या त्यांनी, कोणाच्या डोक्यात मारले, कोणाच्या छातीत मारले, थोडाही त्यांना दया आली गेली नाही. आणि ज्यांनी कोणी धर्म नाही सांगितला त्यांची सरळ पॅन्ट काढली गेली. किती आता हे सांगायला देखील लाज वाटते त्यांना, विचारू नका असे शब्द तोंडात येत आहेत. आणि जे कोणी म्हणले समजा चुकून मी मुस्लिम आहे, त्यांना म्हणणं गेलं, म्हणले चला जसं की नमाज हे करून दाखव, कुठे आलं नाही आलं तर त्यांना मारलं गेलं. सुरुवातीलाच असं काही सांगितलं तिथल्याच लोकांनी की ते ते आल्या टायमाला अगोदर त्यांनी म्हटले की हिंदू वेगळे व्हा आणि मुस्लिम वेगळे व्हा. म्हणजे कुठल्या जगात जगतोय आपण राव? हे दहशतवादी काय काय यांचं आहे? अजूनही या जगामध्ये हिंदू मुस्लिमच करत आहेत. फार फार अवघड विचित्र घटना आहे त्या अशा. आणि त्यावेळेस विशेष म्हणजे तिथे कुठलाही सुरक्षा कर्मचारी त्यांच्या मदतीला नव्हता. आश्चर्यकारक गोष्ट आहे हो. असं कसं होऊ शकतं? एवढं मोठं पर्यटन स्थळ आहे, हजारो नागरिक तिथं रोज फिरायला येतात, उन्हाळा चालू आहे, सुट्ट्याला येतात, सुरक्षा कर्मचारी का नव्हते तिथं? मोठा प्रश्न आहे मित्रांनो.
आणि ज्या ठिकाणी हल्ला झाला गेला, पुलगाम हे ठिकाण आपण पाहिलं तर काश्मीरच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे, बॉर्डरवर नाही. आता आजपर्यंत जो काय हल्ले झाले ते बॉर्डरला लागले, मग हे कळू शकतं की बॉर्डरवरून लोक आले असतील, हल्ला केले असतील. पण पुलगाम सारख्या मध्यवर्ती ठिकाणी हे आले कसे? काय यामध्ये स्थानिक लोकांचा हात होता? कारण बॉर्डर येणं ठीक आहे हो, पण मध्यभागी हे आले कसे हा एक प्रश्न सतावत आहे. सुरक्षा कर्मचारी नव्हते हा एक प्रश्न वेगळा आहे. गुप्तचर यंत्रणेला कसं कळालं नाही हा पण प्रश्न आहे. आणि विशेष म्हणजे या अगोदर पण एक असाच एक शीख लोकांवर हल्ला झालेला होता. त्यावेळेस अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आपल्या इथे आले होते, त्यावेळेस हल्ला झाला. आणि यावेळेस जो हल्ला झाला त्यावेळेसही अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष भारतामध्ये आलेले होते. याचं काय साम्य असेल या पण विचार करायची गोष्ट आहे. या पुलगाम हल्ल्यामध्ये जे सत्तावीस अठ्ठावीस माणसं मारले गेले त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे देखील सहा सात माणसं होते त्या ठिकाणी. त्यामधले पुण्याचे काही होते, काही दादरचे होते, माझ्या माहितीत दुसरे काही असतील, पण मला जेवढी माहिती आहे तेवढी मी सांगते. त्यामध्ये एका पुण्याच्या मुलीने सांगितले की ज्यावेळेस असा हल्ला झाला, ज्यावेळेस त्यांनी फिरायला गेले त्यावेळेस अचानकच फायरिंगचा आवाज आला. त्यावेळेस त्यांनी तिथल्या लोकलच्या माणसाला विचारले, बाबा कशाचा आवाज आहे? त्या लोकांनी म्हणले की कधी वाघ वगैरे येतात तेव्हा त्यावेळेस फायरिंग करावं लागते. ठीक आहे म्हणते की परत अजून त्यापेक्षा दुप्पट फायरिंगचा आवाज सुरू झाला. मग त्यावेळेस त्यांना वाटलं की हे काहीतरी वेगळं आहे, कारण सगळे लोक पळायला सुरू केले. मग हे कुठेतरी लपून बसले म्हणा. लपून बसल्यानंतर मग शेवटी ते त्यांना हुडकू हुडकू काढू लागले. मग त्यांना विचारलं गेलं त्या त्यांच्या वडिलाला की बाबा तुम्ही कोण आहात, हिंदू की मुस्लिम? हिंदू. हिंदू म्हटल्यानंतर गोळी मारली गेली त्यांनी. पुन्हा त्यांच्याच घरचे दुसरे त्यांचे काहीतरी काका होते असं म्हणतात त्यांनी, त्यांनाही पण तसं मारलं गेलं. एवढंच नाही तर बरेचसे नवविवाहित जोडपे पण होते. एक नवविवाहित जोडपेचं मी काल परवाच ऐकलं की त्याच्या पतीला त्याच्या समोरच मारलं गेलं. काय वाटलं असेल त्यांना, मारलं. आणि त्यांनी म्हटले की बा माझ्या पतीला मारला तुम्ही, मलाही मारा. त्यावेळेस ते दहशतवादी म्हटले नाही, आम्ही महिलांवर मार वार करत नाही आणि तुला जिवंत राहायचं, जा जाऊन सांग मोदींना. काय वाटते? बऱ्याच ठिकाणी तरी त्यांच्या पत्नीसमोर, त्यांच्या मुलासमोर त्यांना मारले गेले. खूप असे विचित्र व्हिडिओ समोर येत आहेत की मन पिळून टाकले. हा जो हल्ला झाला या हल्ल्याचा सर्वत्र निषेध केला जातो आणि सर्व सर्व जनतेमध्ये हा रोष आहे की या हल्ल्याचा बदला घेतला पाहिजे आणि ह्याचा बदला घेणार, कारण हा हल्ला भारताच्या आत्म्यावर केलेला आहे हल्ला. कारण हे एक छोटा मोठा हल्ला नाही आहे. सत्तावीस निष्पाप लोक मारले जातात, क्रूरपणे तुम्ही त्याची हत्या केली जाते म्हणजे नाही. हा धडा पाकिस्तानला बरोबर शिकवणार मोदीजी, कारण त्यांनी गेल्या वेळेस विसरले होते सर्जिकल स्ट्राईक, त्यांना पुन्हा एकदा आठवण करून देण्याची आता वेळ आलेली आहे. सर्व जनतेतून मी मोदीजींना म्हणतो की मोदीजी यांना असा धडा शिका की ह्यांनी पुढचा दहा वेळेस विचार केला पाहिजे की अशी काही घटना करायच्या अगोदर. ज्यावेळेस हे हल्ला झाला त्यावेळेस मोदीजी सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते. त्यांना ह्या कळाल्यानंतर ते लगेच रिटर्न वापस आले. आल्यानंतर ते एअरपोर्टवरच त्यांनी मीटिंग घेतली. मोदीजी आता कठोर निर्णय घेतील यात शंका नाही, कारण काल परवा त्यांनी चार पाच निर्णय घेतलेले आहेत. त्यांचा जो पाण्याचा सिंधू करार होता तो त्यांनी रद्द केलेला आहे. त्याचबरोबर जे विजा पाकिस्तानने लोकांना दिला होता ते पण रद्द केलेलं आहे. आणि जे काही लोक भारतामध्ये होते पाकिस्तानी त्यांना अठ्ठेचाळीस तासाचा त्यांनी वेळ दिलेला आहे की त्यांनी भारत सोडून निघून जाणे. जे काही त्यांचे हे होते परराष्ट्र मंत्री वगैरे त्यांना पण सगळ्यांना सांगितलेलं आहे की तारीख दिलेली आहे वीस त्या तारखेपर्यंत एकही पाकिस्तानी माणूस भारतात राहता कामा नये. आणि यावेळेस मोदी खूप मोठं त्यांना उत्तर देणार आहे. त्यांच्या पिढ्याना पिढ्या लक्षात ठेवतील असं त्यांना उत्तर भेटणार आहे. मोदीजी काल परवा बिहारमध्ये बोलले, काय बोलले ते आपण पाहूया.
कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलकर के रहे।
शेवटी सर्व जनतेकडून मी मोदी मोदीजींना एवढं सांगेल की मोदीजी एका एका हत्येचा बदला घ्या आणि या हे जे केलेले आहेत आणि यांच्या पाठीमागे जे कोण आहेत पडद्याआडचे त्यांना हे असा धडा शिकवा की यांच्या पिढ्याना पिढ्या लक्षात राहायला पाहिजे. आणि असा पुन्हा हल्ला करण्याच्या अगोदर त्यांनी दहा वेळेस विचार केला पाहिजे. हा व्हिडिओ इतका शेअर करा की मोदीजीपर्यंत हा व्हिडिओ गेलेला पाहिजे.